माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
हाय, हॅलो, नमस्कार. आनंदात आहात ना? आनंदात असालच, पण नेहमीसारखंच सांगते की सुरक्षित राहा. तुमचं सुरक्षित राहणं हे तुमच्या कुटुंबासाठी खूप महत्वाचं आहे. आज आपण खूप महत्वाचा विषय आपल्या कार्यक्रमात बोलणार आहोत. गर्भधारणेचे 9 महिने बाहेरून शांत दिसतात, तरीही गर्भातील बाळासाठी हा अतिशय धावपळीचा काळ असतो. हे अलीकडे आपल्या सर्वांना उमजलंय, पण कितपत समजलंय, कळलंय, पण आपण त्याच्याकडे कितपत वळलो आहेत. या सगळ्या गोष्टी किती गंभीर आहेत. काही गोष्टींचा मूळ अर्थ काय असतो? आपल्याला नेहमी आपली आई, आजी असं सगळ्याजणी येऊन काहीतरी सांगत राहते, पण ते आपल्याला पटत नाही, कारण त्यामागचं काय कारण आहे खरं तर हे त्यांना आपल्याला सांगता येत नाही किंवा त्यांनाही ते तसंच माहीत असेल. पण याच सगळ्या गोष्टींचा अर्थ आज आपण बोलताना माहिती करून घेणार आहोत आणि आपण या सगळ्या गोष्टीला इतकं गंभीर का घेतलं पाहिजे हेही आज तुम्हाला कळणार आहोत. त्यातली लहानातली लहान गोष्ट किती महत्वाची असते, आपलं विचार करणं, आपलं स्ट्रेस घेणं किंवा आपण काय वागतो आहे त्याचा परिणाम कसा काय आपल्या भविष्यावर पडू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्हाला कार्यक्रमात ऐकायला मिळणार आहेत. आज आपल्यासोबत इतक्या सगळ्या गोष्टीवर छान संवाद साधायला आलेले आहेत डॉक्टर ऐश्वर्या आंबेडकर. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार शामली.
मी लगेच आपला पहिला प्रश्न विचारते. सारस प्रेगा वर्ल्ड ही संकल्पना कशी आणि कोणत्या प्रेरणेतून जन्माला आली?
सारस प्रेगा वर्ल्ड खरं तर शामली सांगायचं झालं तर हा एक स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे गेल्या 20 वर्षापूर्वी ॲक्च्युली एक पुस्तक माझ्या हाती आलं होतं आणि त्यातली एक ओळ ही खरोखर माझ्या मनावर ठसल्या गेली. ती ओळ मी तुला सांगते. त्या पुस्तकात असं लिहिलं होतं की साधी भाजी किंवा एखादी वस्तू मार्केटमधनं आणायची झाली तरी पण आपण त्याला अक्षरशः अगदी खूप तावून सुलाखून बघतो आणि मगच ती घरी आणतो.
बरोबर.
मग जेव्हा एक जीव जन्माला घालायचा आहे तर मग त्याच्यासाठी तयारी करायला नको का? आणि या वाक्याने कुठेतरी एक खरंच वादळ आणलं. आणि मग ज्या वेळेला वैद्यकीय क्षेत्रात असल्यामुळे कुठेतरी हे गायनेक डिपार्टमेंटमध्ये बघताना जेव्हा स्त्रियांना मी बघितलं त्यावेळेला एक गोष्ट जी लक्षात आली की आज मेडिकल फॅसिलिटीज भरपूर आहेत, मेडिसिन्स पण भरपूर आहेत, पण त्या गर्भवतीला भावनिक आधार जो हवा असतो किंवा तिला जी मानसिक शांतता हवी असते, म्हणजे तो एक सपोर्ट सिस्टीम जी हवी असते त्याचा कुठेतरी अभाव आहे. आणि सायमल्टेनियसली मार्गदर्शनाचा पण अभाव आहेच. जसं तुमच्या बोलण्यातून ऐकलं की आई आजी जे सांगते ती आजची नवीन पिढी, राईट, त्यांना काहीतरी रिझनिंग लागतं आणि या रिझनिंगमध्येच कुठेतरी त्या जेव्हा सांगतात तेव्हा ते ऐकायचं की नाही ऐकायचं हा प्रश्न पडतो. आणि मग ह्याच्यातूनच कुठेतरी त्या वादळाने ॲक्च्युली सुरुवात केली की ठीक आहे, गर्भवतींना आधार द्यायचा आहे, भावनिक आधार द्यायचा आहे, मार्गदर्शन द्यायचंय आणि तिथून सारस प्रेगा वर्ल्ड याची निर्मिती झाली.
अच्छा. आणि तुम्ही जसं म्हणालात की हो त्या सांगतात, पण त्या अशाही म्हणतात की जुने लोक जे सांगतात त्या तुम्ही आजकालच्या मुली बिलकुल ऐकत नाही, पण त्याचं रिझन खरं तर कोणालाच माहिती नसते. मग यासाठी आपण काय करू शकतो?
ॲक्च्युली काय होतं, जुन्या लोकांनी ना, म्हणजे एन्शियंट पार्ट ऑफ इंडिया यांनी खरोखरच म्हणजे त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचा विजन हा वाखाणण्यासारखा होता. कारण त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आजपर्यंत सुद्धा अगदी फॅक्ट म्हणून सायन्सनी सुद्धा शोधले. म्हणजे मी नेहमीच म्हणते की सर्चेस तर आधीच झालेले आहे, आता जे होत आहे ते फक्त रिसर्च होत आहे, म्हणजे संशोधनं होतात आहे. तर त्यातली एक गोष्ट मी सांगेल बेसिकली जी पोषणाशी संदर्भात आहे. म्हणजे जनरली आई घरात म्हणते की आता तू दोन जीवांची झाली बरं, आता तुला दोन जीवांसाठी खावं लागेल.
बरोबर.
आणि तुमच्या पिढीला असं होतं की मग दोन जीवांसाठी खावं लागेल म्हणजे मला दुप्पट खावं लागेल का, म्हणजे शी गेट कन्फ्युज्ड, कारण एकाच वेळेचं तिला जात नाही, त्यात विविध सवयी, आणि मग त्या केसमध्ये ती कन्फ्युज होते की मग मी दोन जीवांसाठी कसं खायचं, काय खायचं. तर ॲक्च्युली दोन जीवांसाठी खायचं असतं, पण दुप्पट खायचं नसतं. त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू तुम्हाला इन्क्रीज करायची असते, रादर एनहान्स करायची असते, असा तो संदेश होता. पण बघ आता पिढीने काय घेतलं की दुप्पट खायचं का, मग काय खायचं, आणि मग त्यात बर्गर एक नाही दोन खायचे, <laughs> अशी कंडिशन.
पण मुळात बर्गर खायचाच नाही,
मुळात बर्गर खायचाच नाही.
हो, म्हणजे मग आपण याला असं म्हणू शकतो की गर्भ अवस्था हा आजार नाही, ही एक सुंदर यात्रा आहे ज्याला आपण स्वतःच्या काही गोष्टीने आणखीन सुंदर बनवू शकतो.
एक्झॅक्टली. ॲक्च्युली गर्भावस्थेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. पहिले गर्भावस्था ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, मग तिच्याकडे बघताना भीती, तणाव, चिंता हा दृष्टिकोन आता बेसिकली आलेला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गर्भावस्था एक आनंद उत्सव आहे जो पार पूर्वीपारपासून त्याला तसंच बघितलं गेलं होतं. पण आता ही जी म्हणजे तणावपूर्ण एक वातावरण तिच्या भोवती असतं, त्याच्यामुळे तिला सतत काळजी वाटत असते की माझं बाळ आतमध्ये व्यवस्थित तर आहे ना, सगळं व्यवस्थित तर होईल ना.
बरोबर.
मी नेहमीच म्हणते की हे आजार पण नाहीये. आणि त्यातच काय होतं की गर्भावस्थेचे लक्षणं पण असतात. म्हणजे मी त्याच्यावर बोलेल की गर्भावस्था ही नैसर्गिक अवस्था जरी असली तरी एक जीव वाढीला लागतोय तर नॅचरली त्याच्यासोबत तो काही लक्षणं पण घेऊन येतो.
मग ती गर्भावस्थेच्या लक्षणेला आज गर्भवती स्त्री एक कंप्लेंट म्हणून बघते. फॉर एक्झाम्पल उलटी मळमळ. ॲक्च्युली प्रोजेस्टेरॉन नावाचं हॉर्मोन गर्भावस्थेत वाढायला लागतं, जे बाळाच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक असतं आणि त्या हॉर्मोनची सवय नसल्या कारणाने विशेष अशी तिला उलटी मळमळ हे होते. मग हे माझ्या बाळाच्या वाढीचं कारण आहे ही मानसिकता घेणं आणि अरे यार ही उलटी मळमळ काय तरी माझा पूर्ण दिवस खराब करते हे घेणं. तू बघ, मेंदूला जसे तुम्ही इनपुट देणार तसेच ते आउटपुट देणार.
बरोबर.
मग नॅचरली मेंदू तल्लक आहे, तुम्ही त्याला कंप्लेंट म्हणून बघितलं ना मग तुम्हाला दवाखान्याच्या वाऱ्या वाढतील.
अच्छा.
पण तेच जी एक्सेप्टन्सी आली ना मग ती उलटी मळमळ होणारी जी दिवसभरात कदाचित 4 वेळा होणार असेल ना ती ऑब्व्हियसली ती 2 वेळापर्यंत येईल. असं नाही मी म्हणत की नाहीच होणार, कारण ते लक्षण आहे. मग अगदी दर त्रैमासिकनुसार म्हणजे एव्हरी ट्रायमेस्टर अकॉर्डिंगली लक्षण आहे, जसं जसं गर्भाची वाढ होते त्याला समजून घ्यायचं आपल्याला आहे. म्हणून मी म्हणते की pregnancy is not a disease. मग आता यात्रा का म्हटली तर ॲक्च्युली बघ, आता तुला बाहेर कुठे फिरायला जायचंय तर तुम्ही आधी आयटेनरी अशा छान प्लॅन करता आणि किती एक्सायटेड असता, राईट? कारण यात्रेला जायचंय आणि मग ती आयटेनरीज प्लॅन केली की त्याची तयारी होते, अक्षरशः छान आनंद असतो. मग असाच गर्भावस्था हा एक प्रवास आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी छान मार्गदर्शन घेऊन पुढे पुढे गेल्या तर ऑब्व्हियसली तुमच्या डेस्टिनीला जेव्हा तुम्ही पोहोचणार तेव्हा तो प्रवास तुम्हाला अगदी खूप सुखद आल्हाददायक झाल्यासारखा वाटेल.
आणि हा प्रवास सुंदर बनवणं हे आपल्याच हातात आहे.
एक्झॅक्टली.
आपण काय विचार करतो त्यानुसारच ते आपल्याला आउटपुट मिळेल.
अगदी बरोबर. मेंदू हा असाच आहे, तुम्ही इनपुट जे द्याल त्याच अकॉर्डिंगली तो आउटपुट देईल.
आणि इतकं पॉझिटिव्ह विचार करणं हे खूप महत्वाचं आहे.
अतिशय महत्वाचं आहे, कारण गर्भावस्थेमध्ये गर्भ ज्या वेळेला वाढत असतो त्यावेळेला पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार, आईचा विचारसरणी, तिचं सगळं काही म्हणजे तिचे फिलिंग्स, तिच्या भावना, तिचं सगळं काही बाळापर्यंत पोहोचत असतं. आणि म्हणून तिचा विचार हा सगळ्यात महत्वाचा, कारण तिच्या बाळाच्या मेमरीजवर म्हणजे जी अगदी सुरुवातीपासूनच चालू होते त्याच्यावर इम्प्रिंट्स होत राहतात आणि मग ते इम्प्रिंट्स पुढे त्याच्या स्वभावात आपल्याला नंतर दिसतात.
दिसतात. बरोबर आहे.
राईट.
या सगळ्या यात्रेसाठी फिटल प्रोग्रामिंग कसं काम करतं? सोप्या भाषेत आमच्या सखींना सांगायचं असेल तर कसं सांगता येईल?
प्रोग्रामिंग म्हटल्यावर कम्प्युटर सारखं वाटलं ना काहीतरी, ॲक्च्युली ते आहेही तसंच. म्हणजे वैद्यकीय भाषेत जसं मी पूर्वी पण सांगितलं, संशोधनं चालूच आहेत. याला थोडक्यात सांगायचं झालं तर गर्भावस्थेत गर्भाच्या 2.5 लाख पेशी एका मिनिटाला, म्हणजे ज्या वेळेला त्याचं नर्व्हस सिस्टीम डेव्हलप होत असते त्यावेळेला दर मिनिटाला 2.5 लाख पेशी तयार होतात आणि त्या पेशी एकमेकांना जुळतात, कनेक्शन्स तयार होतात. असा आपला ब्रेन तयार होतो, त्याचे वेगवेगळे एरियाज तयार होतात. मग तो हिअरिंगचा असो, विजनचा असो, विचार करण्याचा असो, असा सगळाच. तर ह्याच्यासाठी फिटल प्रोग्रामिंगनी संशोधनपर तुम्हाला आज प्रूव्हिंग दिलेलं आहे की it is a proved, म्हणजे न्यूरोफिटल न्यूरोसायन्स बेसिकली आणि फिटल सायकोलॉजी, गर्भाचं मानसशास्त्र आज जागतिक लेवलवर जितके पण शोध करते त्यांनी शोधलेलं आहे की हे वायरिंग जुळतात कसे, मग हे वायरिंग जुळतात मग ते एरियाज वेगवेगळे कसे तयार होतात आणि ते कसे काम करतात, त्याच्यावर इफेक्ट करणाऱ्या गोष्टी कुठल्या. म्हणजे स्पेशली गर्भावस्थेत जर सांगायचं झालं तर DNAs बद्दल तुम्हाला माहिती आहे. DNAs यावर काही स्विचेस असतात जे ऑन ऑफ होत राहतात आणि हे थ्रू आउट प्रोसेस आहे, म्हणजे गर्भावस्थेत पण ते ऑन ऑफ होत राहतात. मग ह्याच्यावर इफेक्ट करणारे घटक कोणते, तर आई जे खाते, आई जे विचार करते, तिच्या भावना, तिचा टच, ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम त्या DNAच्या स्विचेसवर होत राहतो आणि त्या अकॉर्डिंगली ते ऑन ऑफ होत राहतात. मग फिटल प्रोग्रामिंगने ही गोष्ट संशोधनपूर्वक अशी ती गर्भवतींसमोर मांडली आहे की बघा तुम्हाला काय हवंय नेमकं, ठीक आहे, म्हणजे आई काय खाती आहे त्या अकॉर्डिंगली तिच्या बाळाच्या चॉईसेस पण तयार होतात.
अच्छा.
म्हणून मग तिने खाताना कशा पद्धतीने कुठलं अन्न घ्यावं, मग घरचं ताजं गरम अन्न घेतल्याने काय फरक पडतो आणि तेच जर बाहेरचं आपण खातोय तर काय फरक पडतो, हे सगळं फिटल प्रोग्रामिंगनी सायंटिफिकली प्रूव्ह करून दिलेलं आहे. ॲक्च्युली फिटल प्रोग्रामिंगची व्याप्ती खूप मोठी आहे, पण एक मी सांगेल आणि हे बऱ्याचशा गर्भवती पण सांगतील की एखादा सॉन्ग तुम्ही रिपीटेडली ऐकत असाल तर त्या सॉन्गला गर्भ हा नंतर जन्मानंतर पण रिस्पॉन्ड करतं. म्हणजे अक्षरशः तो खूप रडत असला ना तर ते सॉन्ग आईने पुन्हा गायलं तर तो लगेच शांत होतो. त्याही व्यतिरिक्त सांगते, म्हणजे हे तर बऱ्याच जणांना माहिती आहे पण जे माहित नाहीये ते सांगते. म्हणजे एखादी स्टोरी जर तुम्ही रिपीटेडली वाचत आहे प्रेग्नन्सीमध्ये, गर्भावस्थेनंतर ज्या वेळेला मूल बोलायला लागतं त्यावेळेला त्या स्टोरीचा अर्धा पार्ट सांगा आणि उर्वरित पार्ट ती बाळ पूर्ण करतं.
हे इतकं सुंदर असतं, असं कोणी छान प्रेमाने बसून सांगितलं तर तो जो प्रवास आहे तो थोडा सोपा होतो,
<laughs> सोपाही होतो, आनंदी पण होतो आणि खरोखरच ती एक गाईडलाईन आहे जी हवी असते.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की ते वायरिंग जुळतं, तर हे वायरिंग कोणत्या महिन्यात नेमकं जुळतं?
ॲक्च्युली प्रेग्नन्सीचा अगदी सुरुवातीपासूनचा काळ, म्हणजे right from the moment of conception हा महत्वाचा काळ आहे जिथनं सुरू होते सगळी जडणघडण ही गर्भाची सुरू होते.
आणि आपल्याला वाटतं की जेव्हा बाळ हालचाल करतो तेव्हा तो हे सगळं घेतो.
बाळाच्या हालचालीवर पण बरेचसे गैरसमज, ॲक्च्युली श्यामली खरं सांगायचं झालं ना तर गर्भावस्थे रिलेटेड बरेचसे गैरसमज पसरलेले आहेत. ॲक्च्युली बरेच जण म्हणजे माझ्याकडे प्रीनेटल नर्चरिंगसाठी जेव्हा येतात तेव्हा पहिला प्रश्न त्यांचा हा असतो की मॅडम कुठल्या महिन्यामध्ये हे सुरू करायचं, ॲक्च्युली कुठला महिना म्हणजे काय? त्या म्हणतात की नाही मग गर्भाला जेव्हा संवेदना येतात किंवा जीव येतो, तर माझं त्यांना उलट प्रश्न असतो की संवेदना येतात केव्हा? मग त्यांचं म्हणे कारण तुम्ही गर्भवती होता हे जेव्हा तुम्हाला माहिती पडतं ना, त्यावेळेस त्या गर्भाचा हार्टबीट सुद्धा सुरू झालेलं असतं. ठीक आहे, मग तिथून मग तोच जीव आहे ना, आणि आईच्या मार्फत म्हणजे तिच्या इमोशन्स मार्फत जे हॉर्मोन्स बॉडीमध्ये उत्सर्जित होतात ते म्हणा किंवा तिच्या भावना आहे, या वेगवेगळ्या गोष्टींमार्फत त्या बाळापर्यंत सगळं पोहोचत असतं.
बरोबर.
आता हे right from the moment of conception की चौथा महिना की पाचवा महिना, तूच मला सांग <laughs> कुठे नेमकं सुरू करायचं? कारण
नाही, अगदी बरोबर आहे तुमचं हे. पण बरेचदा असं होतं की पहिल्या 3 महिन्यात आईचा जो प्रवास असतो ना, हा तणावपूर्ण जातो.
बरोबर.
आणि तो यासाठी जातो की ते बाळ व्यवस्थित आहे की नाही, ते व्यवस्थित वाढणार की नाही, असे अनेक प्रश्न मनात असतात आणि ते 3 महिने खूप स्ट्रेसमध्येच जातात. तर मग या 3 महिन्यात म्हणजे या पहिल्या 3 महिन्यामध्ये आईच्या भावना, विचार, मानसिक स्थिती आणि तिचं पोषण हे किती महत्वाचं आहे?
प्रचंड महत्वाचं आहे ॲक्च्युली, कारण पहिल्या 3 महिन्या एंटायर प्रेग्नन्सीमध्ये पहिले 3 महिने आणि शेवटचे 3 महिने आम्ही त्याला critical period of life of unborn म्हणतो. वास्तविक आता क्रिटिकल म्हणणे योग्य नाही ठरणार, क्रुशियल मी त्याला म्हणेल, कारण पहिल्या 3 महिन्यात बाळाचे ऑर्गन्स डेव्हलप होत असतात. म्हणजे पहिल्या 3 महिन्यात अगदी छोटासा, अगदी बोटाच्या कांड्या एवढा गर्भ असतो, पण त्याचे सगळे अवयव डेव्हलप झालेले असतात अगदी day by day, cell by cell. मधातला period हा गोल्डन पिरियड असतो आणि शेवटचा अगेन पिरियड ज्या वेळेला बाळाला संपूर्ण त्याचं डेव्हलपमेंट होऊन जाते आणि आता तो शिकत असतो बऱ्याचशा गोष्टी. मग असा तो पहिला तिमाही, आणि म्हणूनच गर्भावस्थेच्या आधीपासूनच याची तयारी व्हायला पाहिजे. मग या दरम्यान पहिल्या 3 महिन्यात जर गर्भवती तणावपूर्ण असेल किंवा तिच्या खाण्यापिण्यातनं नको असलेल्या गोष्टी जर त्याच्यापर्यंत पोहोचल्या, कारण त्या बाळापर्यंत पोहोचतातच, कारण तिची नाळ शेवटी बाळाशी जोडलेली आहे. मग ह्या जर त्याच्यापर्यंत पोहोचल्या तर नकळत त्याच्या त्या माइंडवर ते इम्प्रिंट्स क्रिएट होतात. हे आज संशोधनांनी सिद्ध केलेले आहे. आणि म्हणून पहिले 3 महिने हे अतिमहत्वाचे. पोषण जर मी म्हणेल तर पोषणाच्या बाबतीत तर पोषक तत्व म्हणजे न्यूट्रिशन हे अतिमहत्वाचा पार्ट आहे प्रेग्नन्सीमध्ये. म्हणजे फक्त बाळाच्या चॉईसेसच याच्यात तयार होत नाही, म्हणजे तो पुढे काय खाईल काय नाही खाईल हेच नाही, तर त्याची हेल्थ सुद्धा याच्याशीच रिलेटेड आहे.
किंवा तो काय विचार करेल किंवा आयुष्य कसं जगेल
हे सुद्धा म्हणजे ओव्हरऑल त्याची भविष्याची रूपरेषाच तुम्ही तयार करतात या पोषणाच्या माध्यमातून.
आणि जर हे महिने खूप तणावात, भीती आणि नकारात्मक विचारात जर जात असेल तर याचा नक्कीच परिणाम त्या बाळावर होणार.
बाळावर होतो अर्थातच, कारण आईची भीती म्हणजे पुढे बाळ भीत्र होणं, आईची चिडचिड म्हणजे पुढचं बाळ चिडखोर होणं, म्हणजे सरळ सरळ समीकरण आहे. आई शांत असेल तर बाळ पण शांत होतं.
बरोबर.
पण मग या सगळ्या ह्याच्यात मनाला शांत ठेवणं आणि अगदी विचारापासनं नाही मला तो विचार करायचा नाही असं ठरवणं हे कसं शक्य आहे? आता जर एखादी स्त्री आई होत आहे आणि ती विचार करत आहे की मला विचार करायचा नाही आहे, मला चांगलेच विचार करायचा आहे, मला सकारात्मकच विचार माझ्या बाळाला द्यायचा आहे आणि मला विचार करायचा आहे, पण हे आपण कॉन्शियसली सांगतोय स्वतःला, पण कुठेतरी ते नकारात्मक विचार हा आणखीन येतो, त्याला आपण कसं सांभाळू शकतो या महत्वाच्या महिन्यांमध्ये म्हणूयात?
नाहीये. अगदी बरोबर आहे. आणि खूप खूपच महत्वाचा क्वेश्चन तू विचारलास. पहिले मी याला एक सांगेल, इनपुट काय दिले, मला हा विचार करायचा नाहीये.
नाही आहे.
<laughs> ज्या वेळेला आपण नकारात्मक पद्धतीने सांगतो ना गोष्टी, तर ऑब्व्हियसली त्या म्हणजे जो तुम्हाला विचार करायचा आहे, तू जर म्हणशील ना स्वतःला की मला हा विचार करायचा नाहीये, तर तो वारंवार तुला ट्रिगर करेल, कारण तू ब्रेनला इनपुट काय दिलेलं आहे की मला हा विचार करायचा नाहीये, राईट?
हो.
तर त्याच्यामुळे मी इथे सांगेल की आईने तिचं पॅशनेट म्हणजे तिला ज्या आवडतात त्या गोष्टी कराव्या, कारण त्या गोष्टी करताना त्याच्यामध्ये कुठेतरी तिला आनंद वाटतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादीला गार्डनिंग आवडतं, तर तिने तो वेळ तिथे घालवावा ना, आणि ती त्या झाडांसोबत नॅचरली निसर्गासोबत आहे, तर निसर्गाच्या तर सानिध्यात नॅचरली जे हवं आहे बाळाच्या ग्रोथसाठी ते तर प्रचंड मिळेलच, ते भरपूर प्रमाणात मिळेलच.
हो.
प्लस ती आनंदी आहे, तिच्या हॉर्मोन्स जे सिक्रेट होतील, हॅपी हॉर्मोन्स सिक्रेट होतील आणि ते बाळापर्यंत पोहोचतील. नॅचरली भविष्यातलं तिला हॅपी बाळ त्यातनं मिळेल, प्लस हेल्थ मिळेल.
हो.
म्हणजे असं ते आहे.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास तर स्वतःला सांगायचं नाही की मला बर्गर खायचा नाहीये किंवा मला बाहेरचं खायचं नाहीये, मला असा विचार करायचा नाही आहे, हे सगळं स्वतःला न सांगता ते सुरुवात करायची आहे.
<laughs> एक्झॅक्टली. म्हणजे बर्गर खायचा नाही आहे हे सांगण्यापेक्षा की नाही, माझं बाळ वाढतंय आणि त्याला आवश्यक काय आहे, त्याला आवश्यक असलेल्या गोष्टी की नाही हा मला तू, आणि तसंही पण तू बघ घरी अगदी गरम गरम ताजी तव्यावरची पोळी तू खा आणि त्या दिवसाची एनर्जी तू मार्क कर, तुला फरक जाणवेल. आणि हा फरक बरेच जण सांगतील की तुम्ही 2 तासानंतरची तीच चपाती खा आणि गरम तव्यावरची ताजं अन्न खा, तर दोन्हीमध्ये फरक पडतोच.
आणि त्यामुळेच कदाचित पूर्वीच्या काळी गरम गरम <laughs> ताजं हां जेवायला द्यायचंय.
गरम ताजं अन्न आणि सात्विक, बेसिकली सात्विक म्हणजे विचार, सात्विक म्हणजे ऍक्च्युली विचारांचा तो पार्ट आहे. तुम्ही अन्न जसं खाणार आहे, प्रसादाचा शिरा का गोड लागतो आणि घरचा तोच शिरा, तेच इन्ग्रेडियंट का गोड लागत नाही, याच्यामध्ये का डिफरन्स आहे हे सहज तुला कळेल. <laughs> कारण ती मानसिकता त्यावेळेस तो सात्विक विचार ज्यावेळेला देवासाठी प्रसाद बनवायचा असतो त्यावेळेला मेंटल सिच्युएशन, मग अगदी हेच अन्न अगदी तसंच बाळापर्यंत उतरतं.
पण कधी कधी हे कळतात वळत नाही, मग त्यासाठी काय करू शकतो आपण? म्हणजे आता आपण काय विचार करतो आहे स्वयंपाक बनवताना, ते स्वयंपाकात उतरणार हे आपल्याला माहिती असतं.
अगदी बरोबर.
पण रोजचीच ती आपली मानसिक स्थिती नसते.
अगदी बरोबर.
कारण सिच्युएशन ही नेहमी वेगवेगळी आपल्या पुढे येते, परिस्थिती वेगवेगळी आपल्या पुढे येते, त्याला आपल्याला सामोरे जाऊन आपल्याला ते करावं लागतं. मग हे थोडं कठीण नाही आहे का?
कठीण नक्कीच आहे, पण इम्पॉसिबल नक्कीच नाही जर तुम्ही ठरवलं तर. आणि गर्भावस्थेला खरंच तो एक आनंददायी प्रवास मानला तर त्याची सुरुवात नक्कीच होईल आणि परिस्थिती नक्कीच वेगळी राहू शकते. पण इथे मी सांगेल की काही सवयी आपल्याला लावाव्या लागतात. त्यातली एक सवय, अन्न बनवताना मी जनरली म्हणते की म्युझिक लावा. नॅचरली म्युझिक लावलं की माइंड कुठेतरी, आणि तुम्हाला आवडणारी गाणी लावली ना की तुमचं मन त्या गाण्यावर डोलायला लागतं आणि मन प्रसन्न होतं.
<laughs> किंवा आमचा रेडिओ चालू करून देत जा.
अगदी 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 छान.
आम्ही छान छान गाणे ऐकवतो.
बिलकुल बिलकुल. हा सवयीचा भाग आहे बेसिकली, म्हणजे ती ठरवून तुम्हाला करावी लागेल, कारण तुम्हाला भविष्य तुम्ही आकारताय तुमच्या आज आतमध्ये गर्भात, तर कुठेतरी ते विचार करण्यासारखं आहे. मग तुम्हाला भविष्यात काय हवंय तुम्हाला ठरवायचं आणि नक्कीच कुठल्याही आईला क्रिमिनल बाळ नकोय.
बरोबर बरोबर. ज्या गोष्टी आपल्याला माहिती असतात पण त्या इतक्या खोलवर जाऊन कधीच आपल्याला कोणी सांगत नाही, आणि असे छान छान माहिती आज आपल्याला अंबाडेकर मॅडमकडनं आपल्याला मिळत आहे. पण आता इतकी छान माहिती आपल्याला मिळत आहे तर एक छानसं गीत सुद्धा आपण आपल्या कार्यक्रमात ऐकूया मॅडमच्या आवडीचं.
ॲक्च्युली मला जे लाईफवर इम्प्रिंट करणारं माझ्या गाणं आहे ते एक दिन बीत जाएगा माटी के मोल. आणि ते प्रचंड मनाला, म्हणजे केव्हाही मी असं जर झालं, शक्यतो नर्वस होत नाही, <laughs> पण असं झालं तर मी हे गाणं आठवते आणि मग पुन्हा कामाला सुरुवात करते.
क्या बात आहे. ऐकूया आपण हे गीत. आपण मॅडमच्या आवडीचं हे छानसं गीत ऐकलं आणि आता पुढचा एक आणखी छानसा प्रश्न आपण मॅडमला विचारणार आहोत. तर उम्ब पीस मुवमेंट ही जागतिक चळवळ कशासाठी सुरू करण्यात आली होती आणि नेमकी ही चळवळ काय आहे?
ॲक्च्युली तुम्ही आता भोवतालचं वातावरण बघतातच आहे, म्हणजे ते काही कुणी पण सांगू शकता आणि कोणालाही. मला एक सांगा, तुम्हाला असा कोलाहल आहे जिथे खूप केओज आहे अशा ठिकाणी जायला आवडेल की एखादं शांत निसर्गरम्य आणि पीसफुल वातावरण हे इथे जायला आवडेल ना? नक्कीच कोणालाही असं जग नको आहे. मग वसुधैव कुटुंबकम ह्या मार्गावर मी चालायला लागले. बेसिकली अ फॅमिली म्हणजे युनिव्हर्स is one family मला असं वाटतं. आणि सारस प्रेगा वर्ल्ड बेसिकली त्याच थीमवर पुढे चालतंय, because scientifically it has been proved की mother is the first teacher of humanity. आणि बाळ भाषा शिकण्याच्या आधी पण तिचा हार्टबीट, तिचा स्पर्श, तिचे इमोशन हे सगळं आधी तो आत्मसात करतो. मग त्याच्यामुळे what mother feels, the baby learns, right? मग if she feels compassion, तर नॅचरली त्याची परिणिती बाळ सेफ वर्ल्ड म्हणून असं अनुभवतं की the world is safe. म्हणजे if she feel calm, the baby learns trust, आणि if she feels loved, म्हणजे तिला प्रेमळ वातावरण मिळालं की मग बाळ कनेक्शन हे फील करतं. तर त्याच्यामुळे naturally peaceful womb is equal to peaceful citizens of India असं ते नक्कीच तयार व्हायला मदत करेल. म्हणून वूम पीस मुवमेंट सारस प्रेगा वर्ल्डतर्फे सुरू केलेली आहे आणि म्हणूनच जागतिक उपक्रम येणाऱ्या वर्षामध्ये 2026 हे रिव्होल्युशन्स राहील in the history of pregnancy, हा सारस प्रेगा वर्ल्डतर्फे किंवा माझ्यातर्फे एक प्रॉमिस आहे तुम्हाला. Full womb creates peaceful citizens.
Saras Prega world मार्फत आणखीन कोणते उपक्रम राबवण्याचा आपला मानस आहे? म्हणजे एक छान आई आणि एक छान आईचं छान बाळ खरं तर जन्माला आलं पाहिजे, हा तुमचा हेतू आहे, हे इतक्या सगळ्या बोलण्यात तर आम्हाला कळलंच आहे. आणखी काय उपक्रम राबवणार आपण?
वूम पीस मुवमेंट ही तर एक आहेच, प्लस येणाऱ्या वर्षात एक सरप्राईज गर्भवतींना माझ्याकडनं मिळणार आहे, ते म्हणजे माझं पुस्तक, जे तिच्या न्यूरो हॉर्मोनल रिलॅक्सेशनसाठी आणि मदर बेबी बॉन्डिंगसाठी आहे. That will be a surprise for the new year. त्याच्यानंतर प्रीनेटल मेंटल वेलनेस असे या विषयावर काही जागतिक उपक्रम मी घेण्याचे योजिले आहे. त्याच्याचमुळे म्हणून मी बोलली की 2026 will be revolutions in the history of pregnancy. असे इंटरनॅशनल काही कोलॅबोरेशन्स आहे, त्यानंतर प्रीनेटल वेलनेस रिट्रीट्स असे काही कार्यक्रम घेण्याचे आहेत. पुढचं वर्ष पण मार्क.
नक्कीच नक्कीच. पण आता आपण आपल्या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहोत आणि आता आपला शेवटचा प्रश्न असणार आहे हा. असं म्हणू शकतो का आपण की ज्या महिला पहिल्यांदा आई होणार आहेत आणि ज्या आई झालेल्या आहेत त्यांना एकच गोष्ट जुळवून ठेवते?
अगदी बरोबर आहे.
ठेवते.
ठेवते.
मग ज्या महिला पहिल्यांदा आई होणार आहेत आणि ज्या आई झालेल्या आहेत, ज्यांचे बाळ 6 महिन्याचे आहेत, 1 वर्षाचे आहेत किंवा 2 वर्षाचे आहेत असं आपण गृहीत धरूया, त्या सगळ्या आयांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
एकाच वाक्यात सांगते, the greatest gift you can give your child is the life long health. ठीक आहे, म्हणजे ही फक्त एक वाक्य नाहीये, हा एक गहन अर्थ आहे. म्हणजे गर्भवती असताना सुद्धा एव्हरीबडी, म्हणजे प्रत्येक आईला असं वाटतं की आपलं बाळ हे हॅप्पी आणि हेल्दी असावं. आणि गर्भावस्थेनंतर सुद्धा, म्हणजे ज्या वेळेला मूल ते वाढतं तेव्हा सुद्धा प्रत्येक आईची हीच इच्छा असते की माझं बाळ हॅप्पी आणि हेल्दी असावं. मग ह्याच्यासाठी प्रयत्न करणं तिच्या हातात आहे, तिच्या पार्टनरच्या हातात आहे आणि प्लस कुटुंबाच्या पण हातात आहे, कारण कुटुंबाच्या सपोर्टशिवाय या गोष्टी घडणार नाही.
बरोबर.
तर त्याच्यामुळे आरोग्य ह्याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर शेवटी मी एकच सांगेल, आपलं शरीर हे सर्वात मोठा डॉक्टर आहे जो आपल्याला सतत सांगत असतो. त्याचं ऐकावं आणि त्याचं बोलणं हे आपल्याला समजायला पाहिजे की तो सांगतो की कुठे चुकतंय आणि कुठे बरोबर होत, आणि तीच एक गोष्ट घेऊन आपण पुढे जाऊ शकतो आणि आपलं पूर्ण आयुष्य आपलंच नाही तर बाळाचं पण घडवू शकतो.
बरोबर. म्हणजे आपण काय विचार करतो शेवटी त्याच्यावरच ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
बिलकुल, जैसा बोलोगे वैसा बन जाओगे.
<laughs> बरोबर. खरंच तुम्ही आलात की छान माहिती आमच्या सखींना दिली आणि मी आमच्या सखींना नेहमीच सांगते की आनंदित राहण्याचा मार्ग हा स्वतःचा स्वतःनी शोधावा, कारण आपण आपल्या कुटुंबाला आनंदित ठेवतो, आपल्या मुलांसाठी आपण ते कसं आनंदित राहतील हे विचार करून त्यांच्यासाठी काहीतरी करतच असतो, पण कुठेतरी मग ते विसरून जातो की स्वतः सुद्धा स्वतःला आनंदित ठेवू शकतो.
अगदी बरोबर आहे. स्वतःचा वेळ हा अति महत्वाचा आहे आणि गर्भावस्थेत तर तो जास्त महत्वाचा आहे, ज्याला माइंडफुलनेस पण म्हणतात. म्हणजे मी शेवटी सांगेल की माइंडफुलनेस हे तिच्यासाठी स्वतःसाठी वेळ देणं, जो ॲक्च्युली तिला स्वतःला आत्मविश्वासाने परिपूर्ण करतोच, प्लस तिच्या येणाऱ्या बाळाला सुद्धा तो आत्मविश्वास देतो.
बरोबर.
त्याच्यामुळे हे महत्वाचं असतं आणि तो बाळाशी जोडतो पण कुठेतरी, आणि म्हणून ते आवश्यक आहे.
हो.
<laughs>
आणि खरंच तुमचं मनापासून खूप आभार.
खूप खूप धन्यवाद.
पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुम्ही आमचं आकाशवाणीचं अमरावती केंद्र ऐकत राहा. नमस्कार.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.